तक्रारीच्या चौकशीसाठी सात दिवसांची मुदत, सहाय्यक वनरक्षकांचे आश्वासन. बुलढाणा दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. अल्पसंख्याक मागासवर्ग संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष शेख सईद शेख कदीर यांनी दाखल केलेल्या सहा तक्रारींवर चौकशी करून समाधानकारक अहवाल सादर करण्याचे आश्वासन सहाय्यक वनरक्षक बुलढाणा यांनी दिले आहे. मिळालेल्या माहितीनुसार यापूर्वी वनसंरक्षण बुलढाणा व वन विभागाच्या आदेशानुसार संबंधित तक्रारीची चौकशी सुरू असल्याचे कळवण्यात आले होते. परंतु आज दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी शेख सईद हे सहाय्यक वनरक्षकांच्या कार्यालयात उपस्थित राहिले. यावेळी झालेल्या चर्चेत सात दिवसांच्या आत चौकशी पूर्ण करून वरिष्ठ अधिकाऱ्यांना अहवाल सादर करण्यात येईल असे स्पष्ट करण्यात आले. तसेच या प्रकरणी आंदोलन मागे घेण्याची विनंती वन विभागाकडून करण्यात आली असून शेख सईद यांनीही सात दिवसांच्या मुदतीत चौकशी अहवाल सादर करण्यास मान्यता दिली आहे. त्यामुळे तक्रारींचा निपटारा जलदगतीने होण्याची अपेक्षा व्यक्त होत आहे. आता पुढील आठवड्यात या चौकशीचा अहवाल वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे सादर झाल्यानंतरच तक्रारीवरील कारवाईची दिशा स्पष्ट होणार आहे.